पन्हाळगडाला सिद्धी जोहरनं वेढा घातला. छत्रपती शिवाजी महाराजांना या वेढ्यातनं सोडवण्यासाठी नेताजी पालकरांनी अनेक प्रयत्न केले, पण यश येत नव्हतं. एक दिवशी पन्हाळगडावरनं छत्रपती शिवाजी महाराजांना पालखीतनं विशालगडाकडे न्यायचं असं ठरवलं. पालखी निघाली. पालखीने बरंच अंतर पार केलं आणि अचानक पालखीला सिद्धी जोहरच्या माणसांनी विळखा घातला. पालखीत खुद्द छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यावर त्यांच्या उरात आनंद मावत नव्हता. पालखी सिद्धी जोहरकडे नेण्यात आली. पालखी सिद्धी जोहरकडे नेण्यात आल्यानंतर सिद्धी जोहरनं छत्रपती शिवाजी महाराजांशी चर्चा संवाद केला आणि सिद्धी जोहरच्या लक्षात आलं, पालखीत बसलेले हे छत्रपती शिवाजी महाराज नसून छत्रपती शिवाजी महाराजांसारखं वेषांतर करणारा मावळा शिवा काशीद आहे. थोडक्यात काय, तर याच महाराष्ट्राच्या मातीत निष्ठेसाठी वेषांतर करणारे शिवा काशीद निपजले आणि दुर्दैवानं म्हणावंसं वाटतं, याच महाराष्ट्राच्या मातीत बेईमानीसाठी, गद्दारीसाठी वेषांतर करणारे राजकारणी सुद्धा इथेच निपजले. पण हो, जेव्हा हीच माणसं छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आम्ही आणली असं म्हणतात ना, तेव्हा वाईट वाटतं आणि दुर्दैव वाटतं की आम्ही महाराजांचे फक्त वाघ नखच आणू शकतो, महाराजांना आणू शकत नाही. जर खरंच छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा या महाराष्ट्रात आले असते तर वाघ नखांचा वार कदाचित महाराजांनी पहिल्यांदा कट कारस्थान, गद्दारी, बेईमानी करणाऱ्या विचारसरणीवरच केला असता. पण शिंदे साहेब, फडणवीस साहेब, पवार साहेब, इतिहास तुमच्या मास, टोपी आणि मिशीचा नाही, तर इतिहास निष्ठावंत शिवा काशीदचाच लिहिला जातो. काल फडणवीस साहेब म्हटले, मी कोणाच्या नादी लागत नाही आणि कोणी माझा नाद केला तर मी त्यांना सोडत नाही. फडणवीस साहेब, तुमचा नाद करावा असं कुठलं विलक्षण चातुर्य आणि अशी कुठली बौद्धिकता तुमच्याकडे आहे की आम्ही तुमचा नाद करावा? पक्ष फोडण्याचा, घर फोडण्याचा की तुरुंगात टाकण्यासाठी कट कारस्थान करण्याचा, कुठलं असं चातुर्य आहे तुमच्याकडे? काल सन्माननीय उद्धव साहेब म्हटले की राजकारणात एकतर मी राहील, एकतर फडणवीस साहेब तुम्ही. पण या महाराष्ट्रानं ठरवलंय, या राजकीय पटलावर ठाकरे होते, ठाकरे आहेत आणि ठाकरेच राहतील. तुम्ही पोत चोरा, तुम्ही पक्ष चोरा, तुम्ही चिन्ह चोरा, महाराष्ट्राची जनता ठाकरे कुटुंबाला ओळखते. तुम्ही कट कारस्थान करण्याचा जेव्हा कट रचत होतात ना तुरुंगात टाकण्याचा, तेव्हा जनतेनं ठाकरे कुटुंबाला आपल्या मनात टाकलंय, आपल्या मनात, हृदयात ठाकरे कुटुंबाला स्थान दिलं आणि ते काढणं, जनतेच्या मनातनं ठाकरे कुटुंबाला काढणं फडणवीस साहेब खरंच अशक्य. लाडकी बहीण आणा, लाडका भाऊ आणा, लाडका मामा आणा, नाही तर लाडका काका आणा, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला सन्माननीय उद्धव साहेबांनी दिलेले मशालीचे उमेदवारच लाडके असतील यात तिळभर मात्र शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.